कोहिनूर शतावरी आयुर्वेदिक औषधी सर्व रोगांवर गुणकारी, आजींनी दिली फायदेशीर माहिती.
ए पोरिया, हॉर्लिक्स बोर्नव्हिटा काय खाताय? आपल्या डोंगरावरची शतावरी खा. हे बघ, चॉकलेट फ्लेवर मध्ये.
अरे काय नाव आपलं?
माझं नाव शहनाज हारून शेख.
अच्छा, काय काय विकता आपण इथे?
आपण फक्त शतावरी विकतो, जे आपल्या शरीराला शंभर फायदे देते.
शतावरी नक्की काय आहे ना, दा- दाखवा आम्हाला शतावरी.
हा, शत म्हणजे शंभर.
हा.
आपल्या शरीराला शंभर फायदे देणारी एक वनस्पती आहे.
हा.
जशी संजीवनी वनस्पती आहे, त्याच्या खालच्या पायरीवर शतावरी वनस्पती आहे.
हा. हा.
आणि संजीवनी वनस्पती ही नक्की हाय कुठं, कशी दिसते, तिची चव काय, हे आपल्याला काय माहित नाही, ते हनुमंताला माहिती.
माहित नाही. हा. हा.
पण त्याच्या खालोखाल आपल्या शरीराला शंभर फायदे देणारी शतावरी आपल्या हातात आहे.
हा.
ऍसिडिटी, अपचन, गॅसेचे प्रॉब्लेम, पोट स्व- स्वच्छ राहतं, किडनी फिल्ट्रेशन करतं, किडनीत राळ गाळ असेल, छोटे खडे असतील, इन्फेक्शन असेल, स्पाईनचा त्रास असेल, पित्ताशयाचे खडे असतील, त्यासाठी पाण्यातनं घ्यायचं. आणि दुधातून लहान मुलं, गरोदर माता, अभ्यास करणारी मुलं, ज्यांच्या मेमरीला ट्रेस असतो, हाडं सांधं दुखत असतील, युट्रसचा पुरींना पुरींचा कुठलाही त्रास, एवन पहिल्या स्टेजचा कॅन्सर जरी असला तरी, कंबर दुखत असेल, हिमोग्लोबिन कमी असेल.
हा. अच्छा, भरपूर फायदे आहेत तसे असे तिकडे फायदे वर दिलेलेच आहेत.
हम्म
अं, आम्हाला दाखवा हे काय आहे नक्की, कसल्या काड्या आहेत आपल्या?
हे कडू चिराईत आहे. Dengue, malaria, chikungunya, typhoid, Covid, कुठलाही व्हायरल आला तर घाबरायचं नाही, लाखातनी बिल दवाखान्यात भरायचे नाहीत.
हा. हा. अच्छा,
आपल्या कष्टाचा पैसा आपल्या लेकरा बाळांसाठी राहिला पाहिजे.
आणि हे ही शतावरी कोणती?
हे शतावरी चॉकलेट फ्लेवर आणि हा वेलची, सुंठ आणि थोडस केसरचा फ्लेवर.
हा. अच्छा, केशर पण.
हा,
काय किंमत, प्राइस रेंज काय आपली?
हे मेडिकल प्राइस आहे याची दोनशे पंचेचाळीस.
हा.
आपलं फॅक्टरी आउटलेट आहे म्हणून दोनशे रुपयाला तीनशे ग्राम आहे आणि एक किलो मेडिकलला सहाशे पंचावन्न रुपयाला आहे, तर इथं फक्त साडेपाचशे रुपयाला एक किलो मिळते.
हा. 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 एक किलो मिळतंय.
हा,
अच्छा, आजी तु- तुम्ही अ, किती वर्षापासून या शतावरी खाता?
हे जवळजवळ पंचवीस वर्ष झाले करते.
अच्छा, म्हणजे तुमच्या या त- टवटवीत ताजेपणाचं हे सिक्रेट आहे.
मग आजपासून मला सत्तरावं साल लागलंय.
आयला, आज तुमचा बर्थडे, happy birthday, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, thank you.
आता हे जरा प- मुंबईकरांना, पुणेकरांना कोणाला खायचंय तर कसं ऑर्डर करायचं, कुठे भेटेल?
आपल्या कंपनीला फोन करा.
हा.
फोन केल्यानंतर फक्त हे साडेपाचशे रुपये आणि कुरिअरचा खर्च काय असेल ते पन्नास साठ रुपये.
हा.
तसे अमेझॉनवर विक्रीला आहे, इंडिया मार्टवर आहे, पण तिथं महाग जाते, सातशे नव्वद रुपये एका किलोला घेते.
हा. सगळ्यात महत्वाचं तुमचं नाव विसरलो आणि तुमचं गाव सांगा आजी.
माझं नाव आहे शहनाज हारून शेख आणि गाव आहे ठोसेघर, सज्जनगडच्या पुढं.
सज्जनगडच्या पायथ्याशी ठोसेघर धबधबा.
पुढच्या बाजूला.
अच्छा मंडळी, हॉर्लिक्स हॉर्लिक्स चांगलं की शतावरी चांगलं, तुम्ही काय सांगा?
आता हे जनतेनं ठरवलं पाहिजे. पहिल्यापासून आपल्या भारत देशात आयुर्वेदावरच जास्त जोर आहे आणि तेच सगळ्या आजारांना हरवणारे मेडिसिन त्याच्यात आहेत.
हा
या अभ्यास पूर्ण केलेला आहे.
हा
त्यात आपल्याला शतावरी जी मिळालेली आहे ते आपल्या शरीरात शंभर फायदे देते. जसं ब्लॉकेजसाठी किंवा अटॅकसाठी आपण धडपडतो, एकाला अटॅक आला तर आपल्या पूर्ण कुटुंबाला अटॅक येतो.
हम्म
आपण पैसे कसेही जमा करतो, पण त्यावेळचं ते जे टेन्शन आहे ते आपल्याला झेलण्याच्या पलीकडचं होतं.
बरोबर. मग आता आजींची शतावरी, कोहिनूर शतावरी मंडळी नक्की ट्राय करायची. आता मला सांगा, हे हे शतावरी को- कोणतं प्रोडक्ट आहे? म्हणजे पानं असतात, खोडं असतं की मूळ असतं, काय असतं?
हे शतावरीचे मुळं असतात, मुळापासून हे तयार होत.
हा अच्छा, ते पाठीमागे जे अ, दिलंय शतावरी झाड आहे ते तुमची स्वतः शेती आहे?
हा हा
हा अच्छा, तुमची स्वतःची शेती आणि फॅ- फॅ- अच्छा, मुळे असतात अशी.
तशी मुळे असतात. हा, स्वतः बनवते.
अच्छा, तुम्ही स्वतः बनवताय?
युट्यूब वर माहिती आहे आपली ओल्ड लेडी केमिस्ट,
अरे तिकडे पाठीमागे वन लेडी केमिस्ट आहे, अमेझॉनवर आहे, इंडिया मार्टवर आहे, दाखवतात त्याची काहीतरी.
हे स्वतः बनवलेलं आहे.
अच्छा, स्वतः बनवलेलं आहे. मंडळी, मराठमोळा माणसाचा व्यवसाय आहे, स्वतः बनवतात, काहीतरी प्रयत्न करतायत. ठोसेकर साताऱ्याहून आलेले आहेत अं, आणि याचा फायदा पण तेवढंच आहेत. मंडळी, व्हिडिओ शेअर करा आणि आजीने सपोर्ट करा, ऑर्डर द्या. आजी, तुम्हाला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा.
हा, शुभेच्छा.
अजून नव्वद एक गाठावी, शंभर एक गाठावी शतावरी खाऊन.
हो, तुम्हाला चारल्याशिवाय, तुम्हाला बी माझ्यासारखं केल्याशिवाय मी वर जाणार नाही.
नाही आता आता.